प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे वणी विधानसभा क्षेत्रामध्ये. इथे आपल्यासोबत विजयबाबू चोरडियाजी उपलब्ध आहे, जे भाजपाचे ज्येष्ठ नेते आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की काय नेमकं समीकरण या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला असणार आहे.
नमस्कार.
नमस्कार चोरडियाजी, आपण मला सांगा की काय नेमकं समीकरण या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला असणार आहे?
या विधानसभेमध्ये आपण पाहतोय की सर्व पक्षाची पुरेपूर तयारी चालू आहे आणि प्रत्येक पक्षामध्ये लोकतंत्र आहे, सर्वांना तिकीट मागण्याचा अधिकार आहे. तर अनेक पक्षात अनेक उमेदवार आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये आपले विद्यमान आमदार मी आणि नरेंद्र बोर्डेजी पण आहे, यांच्या नावाचा विचार केला जाणार आहे. कारण लोकसभेमध्ये जे 57,000 58,000ने मायनस झाले, त्याच्यामुळं पार्टीला इथं शाश्वती नाही, म्हणून कदाचित इथं नवीन चेहरा देण्याची संभवता आहे. मागील 20 वर्षापासून मी जनसामान्यासाठी, तळागाळातल्या माणसासाठी, ग्रासरूटच्या लोकांसाठी सतत नेहमी कुठलेही आरोग्य संबंधित असो किंवा त्यांना कुठल्याही प्रकारची मदत असो, सामूहिक विवाह मेळाव्यासारखे मी 73 मुलीचे शेतकऱ्याच्या लग्न करून दिले, असे अनेक विषय. आणि फक्त विषय म्हणून राजकारणात बरेच लोक फोटो काढण्यापुरता सोंग करतात, तर सोंग नाही, आम्ही माझ्याकडून पूर्णतः सेवा देण्याचा माझे जेवढंही सामर्थ्य आहे, मी वैयक्तिकरित्या आजपर्यंत कुठल्याही आयोजनाला मी कधी कोणाकडून 1 रुपया घेतला नाही आहे.
आपण जर बघण्यात आलं तर समाजामध्ये सेवेच्या दृष्टीने काम करत करत आपण धार्मिक स्थळांकडे पण विशेष लक्ष दिलेलं आहे. खेळाडूकडूनकरिता पण आपण विशेष लक्ष दिलं आहे. IPL आपल्या इकडचा वणीचा IPL जो आहे हा प्रसिद्ध आहे, कोटी रुपये लावून केला जातो आणि 30 ते 35 लाख रुपयाचा बक्षीस असतं. काय नेमकं म्हणजे कशा प्रकारे हे सर्व आपण करून घेतात?
याच्या मागची आमची असं आहे, धार्मिक स्तरावर जे काम करत आहे, आपल्याला आपली धर्म संस्कृती, आपले संस्कार आपल्याला येणाऱ्या पिढीला मिळावं, त्या माध्यमातून अनेक आमचे जे आयोजन असतात त्याच्या माध्यमातून काही ना काही एक धर्मासाठी मेसेज जातो आहे, त्या धर्मजागृतीसाठी आम्ही हे सर्व काही करतो आहे.
तसेच क्रीडा क्षेत्रातला आहे तर बरेच कामं आम्ही जे IPLच्या बेसवर जे टुर्नामेंट घेतो आहे त्याचे प्राईज आमचे 11 लाख, 7 लाख, 5 लाख असे मोठे प्राईज असतात आणि खूप मोठे आयोजन असतात आणि जवळपास लोक 20,000 लोक रोज रोज प्रेक्षक इथं पाहायला असतात. हेच नाही तर मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून असो इतरही आयोजन आम्ही जे मोठ्या प्रमाणात ज्याचे आयोजन खूप मोठ्या प्रमाणावर असते तेही सतत आम्ही काही ना काही नवीन पूर्ण इथं जनतेसाठी आपल्या एरियातल्या लोकांसाठी सतत आणत असतो. म्हणून जे काही आम्हाला द्यायचं आहे ते वणी विधानसभा क्षेत्रातील जनसामान्याला द्यायचं आहे. म्हणून त्यांच्या प्रत्येक प्रश्नासाठी आरोग्याचा असो किंवा क्रीडाचा असो आम्ही प्रयत्नशील असतो.
जर प्रवासाच्या बाबतीत बोलायला गेलं तर समाजकारणापासून राजकारणापर्यंत हा जो प्रवास आहे हा नेमका कशा सुरू झाला, कुठून प्रेरणा मिळाली, कशा प्रकारे सुरुवात झाली?
राजकारणातून मी 2002 पासून आहे. राजकीय क्षेत्रात वावरताना आपण कुठले कामं केले पाहिजे आणि कुठले नाही केले पाहिजे, मी सतत माझी विचारश्रेणी हे आहे की आपण एक कुठलेही काम जर आपण करत होतो त्याच्यातून पुन्हा ना पुन्हा घटकाचा, समाजाच्या लहान घटकाचा कुठं ना कुठं फायदा झाला पाहिजे. अनेक धार्मिक कार्यक्रम आता आम्ही घेतो, पण त्याच्या अगोदर आम्ही आरोग्याशी संबंधित कुठले ना कुठले ऑपरेशन, नखापासून केसापासूनचे उपचार असे 90 ऑपरेशन आम्ही मागच्या वेळेस आम्ही नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसावर आम्ही घेतले. त्याच्यात एक डोंगरगावचा व्यक्ती होता, त्याचा श्रीधर आगलावे म्हणून, त्याच्या पायामध्ये 10-12 रॉड लागून होते आणि त्याला कुठलंही हॉस्पिटल उपचारासाठी घेणार नव्हता, कारण त्याचे पाय JCB आले होते आणि डॉक्टरना त्याला सांगितलं होतं तुझे पाय कापा लागल आणि शेवटी तो आत्महत्या करण्याच्या तयारीत होता. अशा वेळेस तो माझ्याशी भेटला, मी त्याचा 8 महिने उपचार केला आणि आता 8 महिन्यानंतर तो एकदम व्यवस्थित आहे, त्याचे पायही कापा नाही लागले आणि आज तो JCB चालवत आहे आणि खूप आनंदित आहे आणि प्रत्येक क्षणी तो माझा देवासारखं नावही घेत आहे.
बरं, हे तर झाले आपले सेवा समाजकारण यापर्यंतची गोष्ट. आता जर आपण निवडणुकीच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर कशा प्रकारची तयारी आपली आहे आणि कशा प्रकारचा जनसंपर्क आपला आहे सुरू आहे?
या विधानसभाच्या इलेक्शनच्या अनुषंगाने जर पक्षानं मला संधी दिली, तसं तर मी 12ही महिने जनसेवेच्या माध्यमातून प्रत्येक गावाला छोट्या छोट्या परिसरात मी जातोच आहे, संपर्कात मी नेहमी राहतोच आहे. तरी पण या निमित्तानेही मी सर्व गावोगावी जाऊन त्यांचे प्रश्न, त्यांची अडचणी त्यांच्याकडून जाणून घेऊन त्याच्यावर विविध त्यांना काय आपण भविष्यात त्याच्यामध्ये प्रयत्नशील राहून त्यांना त्यांचे प्रश्न कसे सोडवू या संदर्भात पूर्ण दशादिशा ठरवून मी त्यांना प्रामाणिकपणे काम करून त्यांच्या जे काही प्रश्न आहे ते सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.
तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं, आपल्यासोबत विजयबाबू चोरडियाजी होते. त्यांनी सांगितलं, जर जनतेने त्यांना संधी दिली तर ते नक्की संधीचं सोनं करेल आणि जनतेसाठी खूप काही करायची जी इच्छा त्यांची आहे सेवाच्या माध्यमाने, समाजकारणाच्या माध्यमाने ते ते पूर्णपणे करतील आणि जनतेचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यास, पूर्णत्वास आणण्याकरिता ते कर्तव्यशील असणार आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू. तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.